नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर काल तुम्ही
तर आज शनिवार आहे आणि यांना असतो उपवास, तर मी साबुदाणा भिजू घालायचं विसरले रात्री. तर मग म्हटलं चला आता काहीतरी बनवावं लागेल, कारण मग भूक तर लागतेच आणि ते पापड्या वगैरे तेलकटही खूप जास्त होतं. तसं पाहायला गेलं तर बटाटेही खूपच म्हणजे स्टार्च असतं, त्यामुळे वेटही वाढतं त्याने. पण मग उपवास असला तर काहीतरी खायला लागतंच. तर मग मी आज बटाट्याचा शिरा बनवणार आहे, तर तुमच्यासोबतही शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मी सुरुवात करते आता आणि काय काय बनवणार आहे ते पण दाखवते तुम्हाला.
इथे बटाटे उकडायला टाकले आणि पिल्लू आणि माझ्यासाठी ओट्स बनवते. तर हे पतंजलीचे ओट्स आहे, आपण गोडच बनवावं लागतं, त्यावर गोड बनवायचे. तिखट मी अजून कधी एकदा बनवले होते, पण इतके काही खास लागले नाही ते. तर गोड म्हणजे गोड पण साखर एकदम एक चमचाभर आणि दूध किंवा दूध थोडंसं दुधातच बनवायचे, पण मी पाणी आणि दूध दोन्ही मिक्स करून करते.
तर इथं कढईमध्ये मी एक वाटीभर ओट्स घेतलेले आहे. छान ग भाजून घ्यायचे, म्हणजे कसं टेस्ट छान बनते येते ओट्सलाही. आणि कसं त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर वगैरे असतंच, किती जरी नाही म्हटलं ओपन केल्यानंतर. तर मी कढईमध्ये भाजून घेते. त्यानंतर त्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. आणि तुम्हाला म्हणजे जेवढं आता लहान बाळाला जर द्यायचं असेल तर जेवढं म्हणजे आपल्याला पातळ, कारण ते नंतर थंड झाल्यानंतर ड्राय होऊन जातं ओट्स कोणतेही असो, त्यामुळे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास दूध टाकलं आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि छान शिजवून घ्यायचं. खरं तर यामध्ये दूधच टाकायला पाहिजे, पण मग दुधामध्येही खूप मग कॅलरीज वाढते, त्यामुळे मग मी दूध आणि साखर सॉरी दूध आणि पाणी दोन्ही पण टाकते आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे टेस्ट येण्यासाठी, कारण मग पिल्लूही खाईल. त्याला जास्त करून गोड अजिबात आवडत नाही, म्हणजे त्याला तिखट काहीतरी पाहिजे असतं. पण मग यांनी हे आणले होते, तर मग आणलेलंही आपण काही जे आणलेलं आहे घरामध्ये तेही वाया न जाता खाऊन घेतलेलं कधी चांगलं असतं, कारण कोणतीही गोष्ट बाहेर यायचं म्हटलं तर सर्वच गोष्टी विकत आणावं लागतं, त्यामुळे खूप जास्तच विचार करत लागतो. मस्त ओट्स तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आम्ही मस्त ओट्स खातो, नाश्ता करतो. आणि मग मी मला थोडंसं काम आहे, जे की आमचे पाण्याचे जार आहे, कारण आम्हाला पाणी आणावं लागतं फिल्टरचं पाणी जे आहे ते पिण्यासाठी जारचं, कारण आम्ही काय आर वगैरे काही बसवलेलं नाही आहे त्यामुळे. तर इथे जे जार आहे ते पाणी आणून आणून कसं खाली घाण होतात आणि आपल्याला ते साफही करता येत नाही, कारण त्यामध्ये आपण हात घालू शकत नाही. तर इथं मी जे नारळाच्या करुटे असतात ना, म्हणजे नारळ आपण फोडतो आणि जे त्याची मागची जी कडक बाजू असते करुट्या, तुम्ही काय म्हणतात ते मलाही नाही माहीत, तर त्या टाकायच्या. आणि इथं मी सर्फ एक्सेल टाकलेलं आहे आणि गरम पाणी टाकायचं, म्हणजे त्याने काय होतं, जो आपण निरमा वगैरे काही टाकतो कोणतंही असू द्या, तर त्याचा वासही निघून जातो, अजिबात वास वगैरे काही राहत नाही त्याला. मेन म्हणजे जर खाली जर काही घाण वगैरे लटकलेली असते, आपण आता कंटिन्यू आपण पाणी आणतो त्यामध्ये म्हटल्यावर आणि पाणी भरलेलंही राहतं, तर त्यामुळे काय होतं ते करोट्याने व्यवस्थित छान खालची जी घाण आहे ती निघून जाते आणि व्यवस्थित निघतातही.
तर दोन्ही जारमध्ये मी त्या करोट्या टाकल्या, त्यानंतर पावडर टाकली, थोडं सर्फ एक्सेल टाकलं आणि छान असं त्यामध्ये पाणी टाकलं आणि चांगलं व्यवस्थित दोन्ही हातांनी अशी काय म्हणतात त्याला तुम्ही विसळून घ्यायची एकदम, म्हणजे पुढून हात लावून, म्हणजे त्यातली सर्व साईडची खालची बुडाची जी घाण वगैरे असते ती निघून जाते. आणि ब्रश वगैरे नसेल तरी चांगली आयडिया आहे, माझ्याकडे ब्रश वगैरे काही नाही तर असंच साफ होतं. जर करोट्या नसतील तर म्हणजे वाळू वगैरे काही असेल किंवा मग बारीक बारीक जे खडे असतात ना ते टाकायचे, त्यांनी चांगले जार साफ होतात. तर मी जे काम करते म्हटल्यानंतर पिल्लूला तर यायलाच पाहिजे. तर आमचा दोघांचाही नाश्ता झालेला आहे आणि पिल्लूचे बाबा गेलेले आहे बाहेर, त्यामुळे तर त्यांना फक्त बटाट्याचा शिरा बनवायचा आहे आणि पाणीही आणायचं होतं. म्हटलं चला हे जार जे आहे पाण्याचे ते साफ करून घ्या. याच पद्धतीने तुम्ही कोणतेही जार साफ करू शकता, पाण्याचे मोठे जे बॉटल असतात त्याही साफ करू शकतात. तर वाळू टाकली तरी चालते, त्यानेही निघतात. तर इथं चांगलं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता पाणी टाकून टाकून, म्हणजे त्यातला वास पूर्ण निघून जातो आणि घाणही पूर्ण निघून जाते. आणि बाथरूमही क्लीन करायचंच आहे. तर तुम्ही म्हणाल बाथरूम तर असं, तर जे रेंटच्या रूम असतात ते आता जे काही लोकं राहतात ते पहिले काही व्यवस्थित एवढं साफ करत नाही, मग ते असं येल्लोइश होतं आणि आपण कितीही साफ केल्यानंतर एकदा की जे डाग पडले तर ते निघतच नाही. नळाचे वगैरे तरी निघतात, म्हणजे खाली जे फरशीचे डाग आहेत ना ते निघत नाही. आणि आपण दुसरं काही यूज करू न जरी काढले ना थोडेफार निघतात, पण असं डायरेक्ट काही यूज केलं ना तर नुकसान होण्यापेक्षा न काही जास्त यूज केलेलंच बरं असतं असं मला तरी वाटतं. त्यामुळे काही संशोधन करतच नाही मी या टाईल्सवरती. केलं तरी ॲसिडनी तर निघतात हे डाग, मलाही माहिती आहे, पण मग त्या आंटी बोलल्या की ॲसिड वगैरे काही टाकायचं नाही त्या बाथरूममध्ये, त्यामुळे मग तेही नाही टाकलं. आणि जे आहे मग मी असंच लिक्विडने फिनाईलने वगैरे धुवून काढत असते बाथरूम. तर आमचे दोन्ही जार धुवून झालेले आहे आणि पिल्लूची बघा गडबड गोंधळ चालूच असतो आणि त्याला पण धुवायचं असतं. तर इथं मी बाथरूमही लगेच साफ करून घेत आहे. आंघोळही सर्व काही झालेलं आहे, तरी पण पूर्ण तो पुन्हा ओला झालेला आहे. तर असं कोणतंही काम करायला लागलं ना त्यांची लुडबुड असतेच मध्ये मध्ये. तर बाथरूमही धुवून काढलेला आहे आणि आता पुन्हा याचे कपडे चेंज करावे लागतील. असे कामं वाढतच असतात, रोज काही ना काही चालूच असतं आमचं. तर इथं मी असं जो खराटा आहे, जो झाडू आहे त्यांनी हे धुवून काढते. या स्टाईल तशा निघतच नाही आणि धुवा लागतात असं ज्या त्या आंटी आहे त्यांनीच सांगितलेलं आहे, म्हणून मग मी हे असं धुते. नाही तर पहिले मी कधी ह्या अशा झाडूनी धुतलेलं नाही, पण मग निघतं. या ज्या टाईल्स असतात ना अशा या झाडूनीच निघतात. काही जर फिनाईल वगैरे असेल तुमच्याकडे ते टाकून ठेवायचं, जर काही गडबड नसेल तर गरम पाणी किंवा मग त्याने निघून जातात. बघू शकता मस्त जार स्वच्छ आणि क्लीन झालेले आहे. तर आता पाणी आणायचं होतं यांना.
आंबे खायची पद्धत पहा, उंदरावानी कसं छिद्र पाडून खातो आम्ही. चल मी कापून देते, कापून देते, चल. शिरा बनवण्यासाठी तर मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि तिखट तुम्हाला पाहिजे तेवढं, कारण बटाटे गोड असतं म्हणून मग मी थोडे मिरच्या जास्त घेतलेल्या आठ नऊ.
आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं पाणी न टाकता. कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जे हिरवी मिरची आणि जे शेंगदाणे त्याचं वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते तेलामध्ये छान परतून घ्यायचं, चांगलं छान परतून घ्यायचं, जेवढं परतवता येईल तेवढं. तर बटाटे उकडून घेतलेले होते ते मॅश करून घेतले आणि जरा थोडं जास्त शिजलेले आहे पण ठीक आहे चालते, कारण शिराच बनवायचा आहे. किंवा तुम्ही चटणी वगैरे बनवू शकता त्याच पद्धतीने. तर छान असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि तो मसाला छान लागला गेलं पाहिजे. आणि मिरची थोडीशी जास्त टाकायची कारण बटाटे तर गोड असतात आणि थोडं तिखटच ते छान लागतं. जर काही उपवासाला खाण्यासाठी काही नसेल तर इमर्जन्सीसाठी तुम्ही हे बनवू शकतात. समजा साबुदाणा वगैरे भिजू घालायचं विसरलात तर तर इथं छान असं मी परतून घेते. आणि बटाटे चिकट असल्यामुळे तुम्ही इथं बघू शकता आणि खूप जास्त शिजल्यामुळे पूर्ण ते बारीक होऊन गेलेले, मॅश होऊन गेलेले आहे. तर मस्त इथं शिरा तयार झालेला आहे. लिंबू वगैरे टाकून मस्त खायचं. तर चवीपुरतं मीठही मी यामध्ये टाकलेलं आहे. तर आता जवळपास सर्व कामे आवरून झाली, फरशी वगैरे पुसून झाली. त्यानंतर आता जे बेडवरचं बेडशीट होतं ते धुवून काढलेलं होतं, तर मग आता हेही चेंज करावं लागेल. आणि बेड जरा जास्तच मोठा आहे त्यामुळे थोडंसं वरती चढून वगैरे बेडशीट टाकावं लागतं. आणि मी खूप मोठं बेडशीट घेत नाही, हे पाचशे रुपयाचे दोन भेटतात तेच आहे, लवकर धुतले जातात, खराब लहान मुलं खराब करतात तर लवकर धुवून होतात. एवढे की जे डा जास्त कॉटनचे असतात ते निघत नाही. आणि दोन गादा असल्यामुळे मग जास्तच मला हे बेडशीटचा थोडासा त्रासच आहे, कारण ते लगेच गोळा होतं. आणि आता हे जुनंही झालेलं आहे, तर आता हे चेंज करावं लागेल, दुसरं टाकावं लागेल. तर पहिलं एक होतं तेही खराब झालं, तर मग मी ते असंच अल्टरनेट करत असते. तर आहे अजूनही दोन आहेत माझ्याकडे आणि तेही पाचशेचे दोनच घेतलेले होते. ठीक आहे, आपल्या मिडल क्लास लोकांसाठी तर असं काही चालतंच, त्यामुळे आणि चांगलंही आहे, झटपट धुतलंही जातं. पावसाळ्यामध्ये तर कपडे वाळत नाही त्यावेळेस ते एकदम चांगलं आहे. आणि मेन म्हणजे हे गरमही होत नाही. आता गादी जरी गरम होत असेल तर हे थंड पडतात हे बेडशीट, एवढं काही गरम होत नाही. तर सर्व बाजूंनी व्यवस्थित टाकून घेतलं आणि ह्या बाजूंनी घातल्या जात नाही कारण ते छोटं पडतं ना. तर पाचशेचे दोन म्हटल्यानंतर तुम्हीच विचार करू शकतात. तर येतात, क्वालिटी ठीक असते आणि यूजसाठी ठीक आहे.
जास्त जार निघाले. या जारचा कलर से असंच आहे, त्यामुळे तो तुम्हाला काळपट दिसत असेल, पण तो तसंच आहे. आणि जो आहे हा पांढरा आहे. आणि मेन म्हणजे हे जार पाच वर्ष झाले जवळपास तशी यूज करते, आता चेंज करावं लागेल. पण चांगले निघतात असे धुतले तर. तुम्ही म्हणाल वास तर वास वगैरे काही राहत नाही, गरम पाण्याने धुतले तर निघून जातो तो जो एक आपल्या सर्फ एक्सेलचा वास असतो तो, तर छान निघतात आणि क्लीन पण होऊन जातात. आतमध्ये जर काही घाण वगैरे राहिली असेल तर तीही निघून जाते.
नंतर थोडीशी मलाई होती, म्हटलं चला त्याचं तूप बनवून घेऊया. मग खूप जास्त दिवस झाले ना तर मग त्याचा वास येतो, तर त्यापेक्षा थोडं असल्या आणि ह्यावेळेस काही जास्त निघालीच नाही, म्हणजे साय एवढी काही दुधाला आलीच नाही त्यामुळे. तर आता संध्याकाळी मी इथे मस्त पुदिन्याचं ताक बनवते, कारण उष्णताच एवढी आहे. आजच इतकं टेम्परेचर दाखवतं आहे, तर उद्या आता बहुतेक त्रेचाळीस चौवेचाळीस सांगितलेलं आहे म्हणजे अलर्टमध्ये. आणि एवढी गरमी होते ना इकडं, आपल्या महाराष्ट्रापेक्षा तिकडं भयान गरमी आहे. किचनमध्ये तर उभं राहून स्वयंपाक करणंही मुश्किल होतं, इतकी प्रचंड गरमी आहे. म्हणजे दोन टाईम आंघोळ करावीच लागते, काहीही करा.
तर मी तुम्हाला एका मागच्या व्हिडिओमध्ये दाख दाखवलं होतं, पण आता थोडंसं पाऊस झाला ना त्यामुळे गरमी एवढी भयानक वाढलेली आहे. तर इथं मी पुदिना सर्व निवडून घेतलेला आहे, त्याचे पानं पानं काढून घेतलेले आहे. आणि पुदिना कसं थंड असतो, सब्जा झालं पुदिना झालं तर सध्या पाहिजेच असतं. त्यानंतर इथं कोथिंबीर घेतलेली आहे, तर स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला कोथिंबीर आणि पुदिन्याचा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि खरंच खूप टेस्टी लागतात. जसं आपल्याला ताक पाहिजे आपण तसं तर बनवू शकत नाही, म्हणजे जेव्हा आपण जे लोण्याचा गोळा त्याचं ताक निघतं ते ते नाही बनवू शकत. तर मग हे असं इमर्जन्सीसाठी आणि थंड काहीतरी पाहिजेसाठी असं बनवू शकतं. इथं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मी आणि त्याचा जो रस आहे तो पाणी टाकून असं गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे ते वरती जे आहे तो राहतो त्याचा चोथा आणि आपल्याला खाली जे पाहिजे रस तो राहतो, त्यामुळे असं गाळून घ्यायचं गाळणीने. तर इथं मी रस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, एका पातेल्यामध्ये आणि पिल्लूची लुडबुड बघा, ते ज्या आहेत ना ट्रॉली त्याच्यावरती चढून मग वरती यायचं असतं. आणि कपडे तर घातलेलेच नाही, गरमीच एवढी होती की तो डायरेक्ट काढूनच फेकतो, त्यामुळे आज तर बनियनही काढून टाकलेलं आहे. आता फ्रेश होऊन पुन्हा मग आता बाहेर थोडंसं राऊंड मारायला जाऊ तर तेव्हा घालेल म्हटलं. इथं पूर्ण मी रस छान काढून घेतलेला आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी दोन चमचे जे दही आहे आपलं ते घेतलेलं आहे, कारण दही ही थंडच असतं. तर विस्करच्या साहाय्याने छान असं ते मिक्स करून घ्यायचं. जसं आपण रवीने छान असं घुसळून घेतो ना त्या पद्धतीने, जसं आपण घरी गावाकडं लोणी ताक बनवतो या पद्धतीने तर छान असं विसळून घेते. त्यानंतर त्यामध्ये मग थंड पाणी टाकायचं. तर सर्व काही थंडच आहे, तुम्ही इथे बघू शकता. दही थंडच असतं, पुदिनाही थंडच असतो आणि त्यामुळे काय होतं आपल्या पोटालाही थंडावा भेटतो आणि बॉडीही थोडीशी थंड, आणि एवढी गरमीमध्ये थंड काहीतरी पाहिजेच असतं. तर पाणी टाकल्यानंतर ही दह्यामध्ये छान विस्करणी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जो रस काढून घेतला होता पुदिना आणि कोथिंबीरीचा तोही त्यामध्ये टाकायचा. त्यानंतर थोडंसं मी यामध्ये ब्लॅक पावडर टाकते, म्हणजे काळ्या मिरी पावडर टाकली. त्यानंतर जिरे पावडर टाकायची, सेंधा नमक म्हणजेच काळे मीठ टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक चमचाभर साखरही टाकायची आहे. तर मी आधी विसरले होते त्यामुळे मी नंतर टाकली. आणि छान विस्करणी पुन्हा एकदा जेवढं आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करता येईल तेवढं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त इथं पुदिना ताक तयार होतं आणि थंडही असं, आणि मेन म्हणजे थंड पाणी टाकायचं, म्हणजे थंड लगेच पिण्यासाठी होतं, नाही तर मग तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. आणि मस्त मी आता इथं ग्लासमध्ये ओतून पिण्यासाठी घेते. तर टेस्टी बनतं आणि खरंच खूप छान होतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंट करून नक्की सांगा कसं झालं होतं ते, आणि नक्की एकदा बनवून बघा.
तर असा आता छोटासा व्हिडिओ होता ज्या मी टिप्स सांगितल्या जार क्लीन करण्याच्या घरच्या साहित्यापासून. तर नक्की तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये थंड काहीतरी पाहिजेच असतं, तर पुदिना ताकही बनवलेलं आहे, ते ट्राय करून बघा, एकदम मस्त होतं, टेस्टी बनतं. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.